हत्तीरोग दूरीकरणासाठी चंद्रपुरात मोहीम सुरू. चंद्रपूर जिल्हा हा हत्तीरोगासाठी अतिसंवेदनशील जिल्हा आहे. जिल्ह्यात हत्तीरोग दूरीकरणासाठी सन दोन हजार चार पासून सार्वत्रिक औषधोपचार मोहीम दरवर्षी राबविण्यात येते. सदर मोहिमेत जिल्ह्यात नवीन हत्ती रुग्ण संक्रमणाची संख्या कमी होत आहे, असे जिल्हा अधिकारी कार्यालय येथे आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर अशोक कटारे, जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी माहिती दिली. केंद्र शासनाच्या दोन हजार पंचवीसच्या मार्गदर्शक सूचनेनुसार जिल्ह्यातील दहा तालुक्यात राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत हत्तीरोग दूरीकरणासाठी सर्वाधिक सार्वत्रिक औषधोपचार M D A I D A मोहीम राबविण्यात येत आहे. या अनुषंगाने चंद्रपुरात दहा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारीपर्यंत घरोघरी भेट देऊन नागरिकांना प्रत्यक्ष गोळ्या खाऊ घालण्यात येणार असल्याने सगळ्या नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहन पत्रकार परिषदेत आरोग्य अधिकारी अशोक कटारे यांनी केले.
अ, नमस्कार, मी डॉक्टर अशोक कटारे, जिल्हा आरोग्य अधिकारी चंद्रपूर. अ, मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की ही जी आपली अ, येणारी हत्तीरोग विरोधक जी मोहीम आहे दहा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी, त्याच्यामध्ये घरोघरी जाऊन आरोग्य कर्मचारी तुम्हाला गोळ्या देणार आहेत. तर सर्व नागरिकांनी कृपा करून या गोळ्या येणाऱ्या कर्मचाऱ्याच्या समोर खाव्यात, जेणेकरून आपण हत्तीपाय, अंडवृद्धी, मायक्रोफायलेरिया दूषित अ, रुग्ण याची संख्या आपण कमी करू शकतो. कारण की हत्तीपाय झाल्याच्या नंतर त्याच्यावर इलाज नाही, परंतु वर्षातून एक वेळा जर आपण गोळ्या खाल्ल्या तर आपल्याला याच्यापासून प्रतिबंध होऊ शकतो. तर त्यामुळं मी सर्व नागरिकांना नम्र आवाहन करतो की आपण आपल्या घरी येणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे आणि त्यांच्या समोर या सर्व गोळ्या खाव्यात. धन्यवाद.